आम्ही जाऊन येतो सर परत. अहो, त्यांना शुभेच्छा देऊन ते आमचे बांधव आहेत ना. अहो, ते आमचे बंधू आहेत, ते त्यांच्याशी
Manoj Jarange पाटलांनी त्यांचं सहावं उपोषण अंतरवाली सराटीमध्ये सुरू केलंय. मराठा समाजाला ओबीसी वर्गातनं सरसकट आरक्षण देण्याची manoj jarange patil यांची प्रमुख मागणी आहे. ओबीसी समाजाचा जरांगेंच्या उपोषणाला आणि जरांगेंच्या मागणीला अर्थातच विरोध आहे. मनोज जरांगेंनी उपोषणाला सुरुवात केली तर manoj jarange ज्या गावात उपोषणाला बसणार त्या गावात आम्ही पण उपोषणाला बसू असं ओबीसी समाजाचे नेते navnath waghmare यांनी जाहीर आव्हान दिलं होतं.
एकतर जरांगे सरकारला दबाव टाकण्याचा प्रयत्न करत आहात निवडणुकीच्या तोंडावर, आणि जर त्यातून त्यांना काही मिळवण्यासाठी आणि सरकारने जर ओबीसीच्या पाठीत हैदराबाद गॅजेटच्या माध्यमातून पाठीत खंजीर खुपसण्याचा जर प्रयत्न सुरू केला असेल तर नक्कीच आम्ही याला उत्तर जशास तसं उत्तर म्हणजेच जरांगे ज्या गावात उपोषणाला बसल त्याच्या दुसऱ्या दिवशी, ज्या दिवशी बसल त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही त्याच गावात उपोषणाला बसणार आहोत आणि सरकारला जे हत्यार कळतं त्या हत्यारातून आम्ही सरकारला उत्तर देणार आहोत.
दिलेलं आव्हान खरं करण्यासाठी ओबीसी समाजाचे नेते navnath waghmare हे अंतरवाली सराटीत पोचले, पण अंतरवाली सराटीत वाघमारे पोचताच पोलीस त्यांना सामोरे गेले. जरांगेंच्या गावात वाघमारे यांची एंट्री झाल्यावर नक्की काय घडलंय, वाघमारे यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे आणि जरांगे उपोषणाला बसल्यावर काय म्हणालेत, सगळं समजून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून.
आम्ही जाऊन येतो सर परत. अहो, त्यांना शुभेच्छा देऊन ते आमचे बांधव आहेत ना. अहो, ते आमचे बंधू आहेत, ते त्यांच्याशी
आरक्षणाच्या अंमलबजावण्या करा, देऊन टाका फटाफट आरक्षण. मराठ्यांचं ओबीसीत आरक्षण आहे, मराठा आणि कुणबी एक आहे. करा अध्यादेश पारित फटाफट, सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करा. तीनही गॅजेट हैदराबाद गॅजेटचं लावून टाका, केसेस मागे घ्या, शिंदे समितीला रोज रेकॉर्ड तपासायला लावा. कारण ते तुम्ही कामं करा ना, पटापट कामं करा. आणि तुम्ही नाही केले की राजकीय मतलब तुम्हाला आहे, महत्वाकांक्षा राजकीय तुम्हाला आहे, सत्तेची लालसा तुम्हाला आहे, हे सिद्ध सरळ होणार आहे. आणि फडणवीस साहेब दोषी आहेत मराठ्यांचं वाटोळं करायला, ही संदेश जाणार आहे. मात्र मग त्याच्यानंतर माझ्या नावाने ओरडायचं नाही भाऊ, हा काय झालंय, हा गुडघ्यावर टेकवील,
नेमकं काय निर्णय असणार आहे?
ते नेमकं आता राजकीय भाषेत बोलायचं नाही म्हणल्यानंतर मी आता बोलणारच नाही. पुढून मला किती बोलले ते चेले चपाटे त्यांचे चुट्टे चट्टे त्यांचं बारकाले खिशी कापू मोठाले खिशी कापू, हे लोकांचे पिकं चोरणारे राजची चोट्टे, हे चोट्टे चट्टे बोलणारे तिथे जाऊन बसा म्हणा फडणवीस साहेबाकडे सांगा ते आरक्षण देऊन टाका म्हणा त्यांचं. ते राजकारणाकडे येत नाही, त्याची जात समाज येत नाही, ते येत नाही, राजकीय भाषा बोलत नाही, काय विषय नाही, त्याचं देऊन टाक. हा इकडे बोंबलत बसायचं नाही. ते मी आता कोण कोण बोलतोय काय बोलतोय मी त्याला उत्तर देणार नाही. मला द्यायच्या दिवशी मी बरोबर उठण्यावर आणणार. मग सगळ्या संधी दिली मात्र मराठ्याच्या साक्षीनं राज्यातल्या.
प्रशासनाला माझी विनंती आहे, आज आणखी सुद्धा मला तिथं जाऊ दिलं पाहिजे, कारण जरांगेंनी काही परमिशन घेतलेली नाही. जर मी परमिशन मागितलेली आहे, माझ्याकडे निवेदनाची रिश्यूट आहे, परंतु जरांगेंनी निवेदनच दिले का नाही हे सुद्धा माझ्यामध्ये मला शंका आहे. परंतु जरांगेंचे लाड जातीवादी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे करतात, त्यांचा प्रशासनावर दबाव आहे. माझा प्रशासनावर कुठलाही रोष नाही, परंतु प्रशासन दबावात आहे आणि त्या अनुषंगाने मला इथं रोखण्यात आलंय, याचा मी जाहीर निषेध करतो. कारण की असा जातीवादी मुख्यमंत्री यापूर्वी कधीही महाराष्ट्रात झाला नाही, जो एका समाजाचे लाड करायचे, एका आंदोलनकर्त्याचे लाड करायचे. OBC, SC, ST, Dhangar, मुस्लिम अनेक समाजावर अन्याय करणारा जातीवादी मुख्यमंत्री ह्या महाराष्ट्राला लाभलेला आहे. ह्या महाराष्ट्राचा मी धिक्कार करतो, निषेध व्यक्त करतो. कारण आमचे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधानिक अधिकार दिलेले आहेत, एका गावात सुद्धा आम्ही उपोषणाला बसू शकतो ना, काय प्रॉब्लेम आहे? मी माझ्या जागेवर बसेल, ते त्यांच्या जागेवर बसतील आणि माझा समाज सुद्धा त्या गावामध्ये आहे. OBC 60% जास्त त्या गावामध्ये असल्यानं मी त्या गावात गेलं पाहिजे, उपोषण केलं पाहिजे. आणि आमची मागणी काय, आमच्या हक्कावर कोणी जर गदा असत आणत असेल, आमच्या पाठीत जर कोणी कोणी खंजीर खुपसण्याचा प्रयत्न करत असेल तर आम्ही आवाज उठवण्याचं आमचं काम आहे. परंतु हा नक्कीच या जातीवादी मुख्यमंत्र्याचा आवाज दाबण्याचा प्रयत्न आहे.